अरे पडशील. हा तुला कडताशी.
धम्मसकाळ बहीण भावांनो, कसे आहात? आशा करते खूप चांगले असाल. आणि हे बघा, आमच्याकडे सतत पाऊस आहे कालपासून. म्हणजे एक दोन दिवसच दिलं तर उघाड देते, नाही तर कंटिन्यू पाऊस. आणि एवढा पाऊस राहून पण एखाद्या दिवस जरी पाऊस नाही आला तरी मग एवढी गरमी का असं वाटते का किती दिवसाचा पाऊस नाही पडला. एवढं म्हणजे सगळे लोक हैराण होत आहे. माहीत नाही काय याच्या मनात आहे, तर काय सांगता येत नाही बाबा. निसर्गाचं काय वेगळंच यावेळेस रुद्ररूप आहे. आणि सकाळचे माझे रुटीनचे कामं चालू आहे. पावसामुळं सुचत नाही. या रूमचं एकतर जुनं बांधकाम आहे, पूर्ण ओलं ओलं. बाहेर गेलं तर बाहेरून ओलं होऊन यावं लागते, आतमध्ये राहिलं तर आतमध्ये हे असं सगळं काही खरंच नाही आहे. कुठलेही कामं सुचत नाही. आणि परत यवतमाळ जाणं येणं असल्यामुळे रूम बंद राहते, हवा खेळती राहत नाही, त्याच्यामुळे पूर्ण रूम बुरशी लागल्यान झाले. बुरशी काय तुम्हाला सांगते बहीण भावानो की प्लायवूडवर सुद्धा पांढरं पांढरं असं पडते बेडच्या, की उपकरणं जंगल्यावानी होत आहे. कपाटाचं ड्रॉ लॉकर नाही का ते, समजा बाहेरगावी जाते वेळेस आपण लॉक करते, तर ते जे जाम झालं निघतच नाही आहे. म्हणजे ह्या पावसामुळे पूर्ण आतमधल्या वस्तूसुद्धा नासत आहे. आणि धान्याचं तर काय विचारायचं कामच नाही आहे. फ्रीजमधून पाणी जात असल्यामुळे फ्रीज बंद पडलं, त्याच्यामुळे भाजीचं आणून बाहेरच हे करावं लागतं. तर ते समजत नाही का निसर्गाच्या मनात माहीत नाही यावर्षी असं काय आहे का कायमस्वरूपी त्यांनी ते रुद्ररूप धारण केलं. नक्की सपोर्ट करा आणि आपली सगळ्यांची सकाळ मंगलमय जावो ही शुभकामना.